इकडे पुण्याच्या वारजेमध्ये सुरू असलेल्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत थोड्याच वेळापूर्वी जपानचा सुमो पैलवान अवतरला. तब्बल 170 किलो वजनाच्या माईकला पाहूनच लोकांना धडकी भरली. युवराज खोपडे या युवा मल्लानं सुमो पैलवानशी दोन हात केले. युवराज हा पुणे महापौर चषक स्पर्धेतला सुवर्ण पदक विजेता आहे. मात्र युवराज आणि सुमोची कुस्तीची मजा उपस्थितांना यावेळी लुटता आली. या कुस्तीनंतर सुमो माईकचा कोल्हापुरी फेटा बांधून सत्कार करण्यात आला.
खास आपल्या या
दमला पण तो दोन वेळा पडला पण.
चला सूरज कोकाटे, राहुल पाटील.
आम्ही हार्दिक स्वागत करतो आणि सत्कारही होतोय.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये
रावसाहेब घोरपडे,
पुणे जिल्हा रेड भगतसिंग घोरपडे विजयी.
वा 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 वा.
61 किलोचे
जरा टाळ्या वाजवा सर्वांनी, टाळ्या वाजवून स्वागत करा. वा, हा एक कुस्तीचा प्रकार
सूरज कोकाटे लाल पट्टीमध्ये, राहुल पाटील निळी पट्टी, सर्वराज काशी लाल पट्टी.
जपानमध्ये हा खेळ जास्त खेळला जातो. सुमो पहलवान सचिन भाऊ, वजन 160 किलो. बसा, खाली बसा. वा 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 वा, काय खाऊन आलाय हो?
तो दोन वेळा पडला पण.
आपल्या या प्रतिष्ठानासाठी आले त्यांचं आम्ही हार्दिक स्वागत करतो आणि सत्कारही होतोय. सुमो पैलवानासाठी जोरदार टाळ्या, एकदा जोरदार टाळ्या उद्या, जोरदार.